नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील तीन सामन्यांच्या वनडे मालिकेला उद्यापासून म्हणजेच 30 नोव्हेंबरपासून सुरुवात होत आहे. कसोटी मालिकेत सुपडा साफ झाल्यानंतर आता भारताचे टार्गेट एकदिवसीय मालिकेवर असणार आहे. शुभमन गिल दुखापतग्रस्त असल्यानं भारताचं नेतृत्व KL Rahul याच्याकडे देण्यात आलं आहे. शुभमन गिल आणि रोहित शर्मा भारताच्या डावाची सुरुवात करायचे. मात्र गिल दुखापतग्रस्त असल्यानं रोहित शर्मासोबत फलंदाजीला कोण येणार, यासह ऋतुराज गायकवाड plying 11 मध्ये घेणार का, याचाच आढावा आजच्या व्हिडिओतून आपण घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर रोहित शर्मासोबत भारताच्या डावाची सुरुवात कोण करणार याबाबत स्पष्टता आलेली नसली तरी शुभमन गिलच्या गैरहजेरीत यशस्वी जयस्वाल भारताच्या डावाची सुरुवात करण्याची दाट शक्यता आहे. तिसऱ्या स्थानावर विराट कोहली फलंदाजीला येईल. श्रेयस अय्यर दुखापतग्रस्त असल्यानं त्याच्या चौथ्या क्रमांकावर रिषभ पंत फलंदाजीला येऊ शकतो. ऋतुराज गायकवाडला संधी मिळाल्यास तो पाचव्या स्थानावर फलंदाजी करेल, तर सहाव्या स्थानावर कर्णधार KL Rahul फलंदाजीला येईल. रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर या दोघांना ऑलराऊंडर म्हणून संधी मिळू शकते. ते दोघे फलंदाजी देखील करू शकतात. वेगवान गोलंदाजीची अर्शदीप सिंग आणि हर्षित राणावर जिम्मेदारी असणार आहे. तर एकूणच अशी असेल भारताची plying 11: Rohit Sharma, Yashasvi Jaiswal, Virat Kohli, Ruturaj Gaikwad, Rishabh Pant, KL Rahul, Ravindra Jadeja, Washington Sundar, Kuldeep Yadav, Harshit Rana आणि अर्शदीप सिंग plying 11 मध्ये खेळतील. मित्रांनो, तुमच्या मते कशी असेल भारतीय संघाची plying 11, ते आम्हाला कमेंट करून सांगा.